सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रस मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. MB कॉटेक्स जिनिंगच्या मशीनला आग. Digras येथील MB कॉटेक्स जिनिंगच्या मशीनला आज दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारच्या सत्रात अचानक आग लागली. यामध्ये मशीनचे बरेच नुकसान झाले, तर बराच कापूस आगीच्या विळख्यात सापडला. जिनिंगमध्ये आगीवर नियंत्रण मिळवण्याकरिता पाण्याची भरपूर व्यवस्था असल्याने व तेथे उपस्थित शेतकरी व मजूर वर्गाने आग विझवण्यात मदत केल्याने आगीने रौद्र रूप धारण केले नाही. नगर परिषद दिग्रसचे अग्निशमन दल आल्याने आगीवर लवकर नियंत्रण मिळवण्यात यश आले. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.